Hello.
या नाही, समोर येऊ दे. तुम्ही
हां, गुड मॉर्निंग. तुम्ही शिक्षण आहे का ॲडमिनिस्ट्रेशन आहे? हां, तर हे इथे बॉईज हॉस्टेलमध्ये आलो मी. हां, कुठे आपला सिरोंचा. हां, बिलकुल ॲब्सोल्युटली बिलकुल चांगला आहे, सगळं स्वच्छ आहे. हां, म्हणजे काय बिलकुल घाण नाही, काय नाही, मुलं व्यवस्थित आहे, त्यांना काय जेवायला भरपूर भेटते, पोटभर भेटते, हां, वेळेवर भेटते. हां, हे सगळं पाहायचं कोणाचं काम आहे? हां, माझं काम आहे का तुमचं आहे? हां, मग आता तुम्ही इकडे या आणि ते झाडू मारा सगळं. आता मी सुद्धा साफ केलं आता खोलीला. हां, ते आता फोटो पाठवतो ते आता तुमच्या मंत्र्याकडे, गावित साहेबाकडे. आणि तुम्ही अनफिट आहे, तुम्हाला का सस्पेंड नाही केलं पाहिजे? तो वार्डन तर युजलेस आहे, त्याला काय आपला इकडे येऊन 20 मिनिट झाला आणि तो आरामात झोपून होता येत आहे. काय पाहते तो मुलांना काय जेवायला भेटत नाही, काय नाही, काय नाही. कोण ठेकेदार आहे त्याला बदला ना. वेळेवर जेवण नाही देत. काही आदिवासी मुलं म्हणजे काय झालं तुम्हाला काय वाटते? कसंही ठेवलं तर चालते का? तुम्ही कुठे तुमच्या क्वार्टर किती किती किराया आहे तुमचा क्वार्टरचा? 30% जास्त भेटते तुम्हाला, ह्याच्याकरता देत आहो का मी? ते 5 दिवसात मला हे सगळं रिपेअर झालं पाहिजे आणि ते जेवण बरोबर भेटलं पाहिजे वेळेवर, नाश्ता वगैरे. हां, नाहीतर मी तुमचा प्रस्ताव पाठवतो सेक्रेटरीला. आता मंत्रीकडे नाही पाठवणार, डायरेक्ट सेक्रेटरीला पाठवतो. तुमच्या POला सांगा ताबडतोब, तुमच्याकडे काय पैसा आहे बिसा आहे ते सगळं गळत आहे, सगळं माझ्या अंगावर सगळं पाणी येत आहेत. तुम्हाला फुरसतच नाही. किती महिने झाले इकडे व्हिजिट केले तुम्ही? हे ताबडतोब करा. तुम्हाला मुलांनी मला तक्रार केलं तर बघा मग. मी येतो मग ऑफिसमध्येच हंगामा करतो मग. हा, तुम्ही मला काय करायला लावू नका मग. हां, मी ऑफिसमध्ये येतो आणि तुमच्या खोलीमध्ये तुमचं सगळं घेतो, तुमचं हाजरी. हां, चला.